नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीची सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटरला म्हणजे मालकांना असते. म्हणजे फ्युचरमध्ये ती कंपनी कोणत्या बिझनेसमध्ये एंट्री करणार आहे, आपला बिझनेस कसा प्रकारे वाढवणार आहे, ही सगळीची सगळी इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटरला म्हणजे मालकांना असते. तर मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही कंपनीचे प्रमोटर म्हणजे मालक आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज करतात, ते त्या कंपनीसाठी एक जबरदस्त पॉझिटिव्ह अपडेट असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्या बघणार आहोत, ज्या कंपनीच्या प्रमोटर्सने आपल्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 46.67%, FISची होल्डिंग आहे 30.54%, DISची होल्डिंग आहे 9.33% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 13.46%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 46.50%, जी प्रमोटरने इन्क्रीज करून मार्च 2025मध्ये आता आपली हिस्सेदारी वाढून केली आहे 46.67%. चला, आता बोलूया पूनावाला फिनकॉर्प लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 62.53%, FISची होल्डिंग आहे 9.99%, DISची होल्डिंग आहे 11.12% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 15.71%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 62.36%, जी प्रमोटरने आपली हिस्सेदारी वाढवून मार्च 2025मध्ये केली आहे 62.53%. चला, आता बोलूया जिंदल स्टेनलेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 60.87%, FISची होल्डिंग आहे 21.37%, DISची होल्डिंग आहे 6.91% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 10.80%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 60.70%, जी प्रमोटरने इन्क्रीज करून मार्च 2025मध्ये केली आहे 60.87%.
चला आता बोलूया इन्फोसिस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 14.60%, FISची होल्डिंग आहे 32.89%, DISची होल्डिंग आहे 38.32% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 13.72%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 14.43% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी वाढवून मार्च 2025मध्ये केली आहे 14.60%. चला आता बोलूया GMR airports लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 66.24%, FISची होल्डिंग आहे 15.09%, DISची होल्डिंग आहे 4.13% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 14.55% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 66.07% आणि या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी इन्क्रीज करून मार्च 2025मध्ये केली आहे 66.24%. चला आता बोलूया ट्रायडंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 73.68%, FISची होल्डिंग आहे 3.02%, DISची होल्डिंग आहे 0.10% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 22.89% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती डिसेंबर 2024मध्ये 73.19% आणि आता प्रमोटर्सने ट्रायडंट लिमिटेडमध्ये हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे आणि आता मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी झाली आहे 73.68%. चला आता बोलूया IFCI लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 72.57%, FISची होल्डिंग आहे 2.73%, DISची होल्डिंग आहे 1.60%, गव्हर्नमेंटची होल्डिंग आहे 2.86% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 20.23% आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 71.72% आणि आता या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन मार्च 2025मध्ये झाली आहे 72.57%. चला आता बोलूया जिंदल स्टील अँड पॉवर लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 62.22%, FISची होल्डिंग आहे 9.59%, DISची होल्डिंग आहे 17.72% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 9.65%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची डिसेंबर 2024मध्ये हिस्सेदारी होती 61.19% आणि मित्रांनो, आता या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे आणि आता मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये यांच्या प्रमोटर्सची हिस्सेदारी झाली आहे 62.22%. चला आता बोलूया अनिल अंबानीजीच्या कंपनीबद्दल, जिचे नाव आहे रिलायन्स पॉवर लिमिटेड. तर मित्रांनो, मे 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 24.98%, FISची होल्डिंग आहे 12.87%, DISची होल्डिंग आहे 3.20% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 58.93%. आणि मित्रांनो, रिलायन्स पॉवर लिमिटेड या कंपनीमध्ये मार्च 2025मध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी होती 23.27% आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये इन्क्रीज केली आहे. आणि मित्रांनो, आता मे 2025नुसार या कंपनीच्या प्रमोटर्सची या कंपनीमध्ये हिस्सेदारी झाली आहे 24.98%. चला आता बोलूया गोदरेज इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 69.65%, FISची होल्डिंग आहे 6.97%, DISची होल्डिंग आहे 2.49% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 20.89%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर 2024मध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी होती 65.73% आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे आणि आता मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये यांच्या प्रमोटर्सची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 69.6.
5%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्या बघितल्या ज्यांच्या प्रमोटर्सने म्हणजे मालकानेच आपल्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे, म्हणजे आपल्याच कंपनीचे शेअर परचेज केले आहे, जी एक त्या कंपनीसाठी पॉझिटिव्ह पॉईंट असतो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.